एन सिक्स सिडको परिसरातील संभाजी कॉलनीत वारंवार ड्रेनेज चोकअप होत असल्याने हे पाणी रस्त्यावर वाहत असल्याने स्थानिक नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तात्पुरते कामे केल्यानंतर पुन्हा काही दिवसांनी परिस्थिती जैसे थे तशीच झाली. त्यामुळे नळाला येणाऱ्या पाण्याला देखील याची दुर्गंधी व गढूळ पाणी येत असल्याने स्थानिक निवासी यांच्या आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. मनपाने ही समस्या सोडवावी अशी मागणी Republican Party of India Sachin Kharat गटाचे जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे यांनी महानगरपालिका आयुक्तांना केली आहे.
क्रमांक बासष्ट संभाजी कॉलनी एफ सेक्टर या भागामध्ये गेल्या सहा महिन्यापासून ड्रेनेज लाईन फुटून रस्त्याने ड्रेनेजचं घाण पाणी हे वाहत आहेत. त्या वाहत्या पाण्यामुळे या परिसरामध्ये रोगराई पसरलेली आहे. लहान बालके या पाण्यामध्ये खेळतात आणि आजारी पडतात. डेंग्यूचं प्रमाण, मलेरियाचं प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. मनपा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना वारंवार Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने मी स्वतः अनेक निवेदने या भागातील समस्येबद्दल दिलेले आहेत, परंतु महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येतात, तात्पुरती समस्या सोडवतात आणि निघून जातात, परंतु ही समस्या कायमस्वरूपी मार्गी आजपर्यंत लागलेली नाही आहे. माझं मनपा आयुक्तांना नम्रतेचं आव्हान आणि निवेदन आहे की आपण स्वतः या भागामध्ये येऊन पाहणी करावी आणि या भागामध्ये जे ड्रेनेज लाईनची समस्या आहे ती तात्काळ सोडवावी, कारण लहान बालके ड्रेनेजच्या पाण्यामध्ये खेळत आहेत, महिलांना पाण्यामधून प्रवास करावा लागतोय, नागरिकांना प्रवास करावा लागतोय, परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे आणि रोगराईचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण याकडे लक्ष द्यावे अशी माझी आपणास नम्र विनंती आहे.